OBC मंत्री Atul Save आणि सेना आमदारांमध्ये जुंपली. Atul Save आणि Baburao Kadam यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्यात. निधीवरून Mahayuti च्या नेत्यांमध्ये अशा प्रकारे जुंपली आहे. Shiv sena आमदार Baburao Kadam यांनी सुनावले, सत्तेचा माज करू नये, सत्ता येते आणि जाते असं प्रत्युत्तर मंत्री Atul Save यांना Shiv sena शिंदे गटाचे आमदार Baburao Kadam यांनी दिलंय. तांडावस्ती सुधार योजनेचे प्रस्ताव मंजूर न केल्यानं आमदार Baburao Kadam यांनी इतर मागास बहुजन कल्याण मंत्री Atul Save यांना खरमरीत पत्र लिहिलं होतं आणि त्यावर Atul Save यांनी प्रतिक्रिया देताना Mahayuti त 237 आमदार आहेत, ज्यांना बाहेर पडायचं आहे त्यांनी जावं असा खोचक टोला लगावला होता. त्याला आता आमदार कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मी राजकारणात 30 वर्षांपासून आहे, 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य होतो, लोकसभेपासून ते ग्रामपंचायतपर्यंत कामं कशी केली जातात हे सर्वांना माहीत आहे असं कदम म्हणाले. सत्तेचा माज करू नये, सत्ता येते आणि जाते, 237 हे संख्याबळ Eknath Shinde यांच्यामुळे मिळालंय असं उत्तर कदम यांनी दिलंय.
मी याची खूप काळजी करत नाही. 5 वर्ष आमच्याकडे आज 237 आमदार आहेत आणि आम्ही युतीत काम करतोय. ज्याला युतीमध्ये राहायचं, ज्याला नसेल राहायचं ते बाहेर पडतील.
मला एक म्हणायचं मंत्री महोदयांना की कुणी सत्तेचा आव आणू नये किंवा माज असू नये, कारण सत्ता हे येते जाते आणि 237 आमदार महोदय निवडून आले हे सगळ्या Maharashtra ला माहित आहे. मंत्री महोदय, आपण जनतेमध्ये जा, हे सगळे जनतेचे आशीर्वाद आहे आणि चेहरा कोणाचा होता याचं सुद्धा आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.